महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
भारताच्या महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदीताई मुर्मू यांनी महाराष्ट्रातील आदिवासी समाजातील सहा घटकातील अधिकाऱ्यांना त्यांच्या समाजाच्या विविध समस्यांबाबत निमंत्रित केलं. महाराष्ट्रातून किशोर काळकर, सुदर्शन शिंदे, राजश्री ज्ञानेश्वर काळे, विश्वनाथ जटाले, रमेश मावसकर, प्रकाश गेडाम यांना महाराष्ट्रातील विविध आदिवासी घटकातील समस्यांसाठी नवी दिल्ली येथे दिनांक 21/7/2025 येथे निमंत्रित केलं होतं. आदिवासी समाजांना केंद्र सरकार आणि त्याच्या राज्याकडून कोणकोणत्या सुविधा मिळतात, अगर कसे, याबाबत विचार विनिमय करून बैठक आयोजित करण्यात आली होती. महाराष्ट्रातील निमंत्रित सदस्यांनी आपल्या आदिवासी समाजातील व्यथा महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे लेखी स्वरूपामध्ये निवेदन देऊन सादर केलं. त्यामध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्र राज्याचे भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश महामंत्री श्री सुदर्शन मोहन शिंदे यांनी आपल्या निवेदनात म्हटलं की महाराष्ट्रातील आदिवासी पारधी समाजावर प्रामुख्यानं होत असलेले अन्यायग्रस्त यांना राहण्यासाठी शासकीय भूखंडावरील जागा उपलब्ध करून देऊन ती कायमस्वरूपी कसून करण्यासाठी वापरात आणावी. आदिवासी पारधी समाजावर इंग्रज काळापासून जो गुन्हेगारीचा शिक्का आहे तो पुसून काढण्यासाठी भारतातील प्रत्येक राज्यात कायदा पारित करावा. पोलीस प्रशासन कडून नेहमीच खोटे नाटे गुन्हे दाखल होत असून त्यामुळे राज्यातील अनेक आदिवासी पारधी समाजातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवलं जात आहे. त्यामुळं अनेक संसार उद्ध्वस्त होत आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. महाराष्ट्रातील आदिवासी पारधी समाज प्रत्येक जिल्ह्यात लाखोंच्या संख्येत राहत असून त्यांना घरकुलसाठी जागा नसल्यानं ते बेघर होत आहेत. त्यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्हाधिकारी यांना आदेशित करून आदिवासी पारधी समाजासाठी जागा उपलब्ध करून देऊन त्यांना हक्काचं घर मिळावं यासाठी प्रयत्न करण्याबाबत आदेश द्यावेत. आदिवासी पारधी समाजासाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ स्थापन करण्यात यावं. त्यामुळे अनेक सुशिक्षित बेरोजगारांना आर्थिक सहाय्य देऊन त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मोलाचं सहकार्य होईल आणि गुन्हेगारी वृत्तीपासून परावृत्त होतील. देश स्वातंत्र्य होऊन जवळपास 75 वर्ष होत आली, परंतु आदिवासी पारधी समाज आणखी मुख्य प्रवाहात आला नाही. त्यामुळं तो जंगलात अजूनही भटकतोय. त्यासाठी तो ज्या सरकारी जागेमध्ये किंवा गायरान जागेमध्ये राहत असेल तर तेथीलच सातबारा उतारावर त्याचं नाव लागलं पाहिजे. त्यासाठी उपाययोजना करणं अत्यंत गरजेचं आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात आदिवासी पारधी समाजातील तरुण तरुणी पोलीस खात्यात भरतीसाठी तयारी करत असतात, परंतु इतर जिल्ह्यातील ST प्रवर्गातील उमेदवार आल्यानं आदिवासी पारधी समाजातील उमेदवाराची वर्णी लागत नाही. त्यामुळं अनेक वर्षांपासून ते नोकरीपासून वंचित आहेत आणि त्यांच्यावर उपासमारीची वेळ येऊन ठेपली. त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील स्थानिक उमेदवार असला पाहिजे, यासाठी उपाययोजना झाल्या पाहिजेत. तसेच महाराष्ट्रातील आदिवासी पारधी समाजासाठी मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केंद्र शासनाकडून, महाराष्ट्र शासनाकडून जास्तीत जास्त मदत कशी मिळेल याबाबत निवेदनात म्हटलं आहे. त्यामुळे असं आतापर्यंत पारधी समाजाचा महाराष्ट्रामध्ये विकास न होण्याचं कारण आणि समाजावर होणारा पोलिसांकडून अन्याय अत्याचार न थांबण्याचं कारण पारधी समाजातील आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये एकही आमदार किंवा खासदार, मंत्री झालेला नसल्यानं विधानसभेमध्ये कोणीही आवाज उचलला नाही. त्यामुळे समाजाला न्याय मिळवून द्यायचा असेल तर येणाऱ्या काळामध्ये महामहिम राष्ट्रपती महोदय, आपण राष्ट्रपती नामनिर्देशित राज्यसभा सदस्य किंवा महामहिम राज्यपाल नामनिर्देशित विधान परिषद सदस्यपदी पारधी समाजातील व्यक्तीची निवड करण्यात यावी, अशी मागणी महामहिम राष्ट्रपती महोदयांकडे केली आहे. माननीय राष्ट्रपती महोदय यांनी या विषयावर निश्चितच आम्ही विचार करून महामहिम राज्यपाल नामनिर्देशित विधान परिषद सदस्य किंवा नामनिर्देशित राज्यसभा सदस्य घेण्याचा विचार करू, असं आश्वासन महामहिम राष्ट्रपती महोदयांनी दिलं. तसेच आपण केलेल्या सर्व मागण्यांकडे काळजीपूर्वक लक्ष घालून तात्काळ वरील सर्व प्रश्न सोडविण्यात येतील, असं आश्वासन माननीय राष्ट्रपती महोदया यांनी दिलं. त्यामुळे येणाऱ्या काळात पारधी समाज मुख्य प्रवाहात येण्यासाठी मदत होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.